नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे साहेब यांचे फोटो प्रचार बॅनरवर नसल्याने रावेर मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटात तीव्र नाराजीचे सूर व्यक्त केले जात आहे. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर भारतीय जनता पक्षाचा निषेध देखील पदाधिकारी यांच्याकडून केला जात आहे. संपूर्ण भारतात दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक सुरू असून महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात निवडणूक प्रचार सुरू असताना भारतीय जनता पार्टीतर्फे रक्षा खडसे ह्या उमेदवार आहेत. भाजपात शिवसेना शिंदे गट, आर पी I Athawale गट, पी आर पी कवाडे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रहार मनसे यांची महायुती आहे. जळगाव जिल्ह्यातून रावेर मतदारसंघातील रक्षा खडसे यांच्या प्रचार बॅनरवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व प्र आनंद दिघे साहेब यांचे फोटो नसल्याने जामनेर तालुक्यातून व रावेर मतदारसंघातून उपजिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट अतुल सोनवणे यांनी भाजपाचा तीव्र निषेध करीत बॅनरवरील फोटो नसल्याने तात्काळ माफी मागून प्रचार बॅनर दुरुस्त करावे, अन्यथा शिवसेना शिंदे गट पदाधिकारी व कार्यकर्ते निवडणुकीत सहभागी होणार नाही, असा इशारा देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला इथं देण्यात आला. यावेळेस तालुका अध्यक्ष भरत पवार, शहर प्रमुख नरेंद्र धुमाळ यांनी देखील नाराजी तीव्र नाराजी व्यक्त केली.
नमस्कार, आपण आज शिंदेगट शिवसेना यांचे उप जळगाव जिल्हा उपप्रमुख अतुल सोनवणे आणि जामनेर शहर प्रमुख नरेंद्र धुमाळ आणि तालुका प्रमुख भरत पवार आपल्यासोबत आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. तर आपण आज सोशल मीडियावर जो मेसेज बघत आहोत किंवा बघितलेला आहे की बी जे पीचा आज जाहीर निषेध त्यांच्याकडनं केला जात आहे, नेमकं याविषयीची माहिती काय आहे आपण अतुल सोनवणे यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार सर,
जय महाराष्ट्र.
आज तुमची पोस्ट सोशल मीडियावर बघितली की तुम्ही निषेध केलेला आहे, नेमका याविषयी काय माहिती आहे?
माहिती अशी आहे, दोन हजार चोवीसला तिसऱ्या टप्प्यात येऊ घातलेल्या लोकसभेच्या मतदानाला रावेर मतदारसंघातील उमेदवार मान्य रक्षाताई खडसे या आहेत. त्यांच्या प्रचारादरम्यान सोशल मीडियावर जे त्यांचं पॉम्पलेट फिरत आहे त्यावर आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे साहेब यांचे फोटो त्यांनी वगळले आहेत. त्यामुळे आमच्या शिवसैनिकांच्या भावना या दुखावलेल्या आहेत. आधीच शिंदे गटाच्या किंवा आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टी विश्वासात घेत नाही आणि त्यात असले प्रकार हे करत असतात. या गोष्टीचा आम्ही सदर जामनेर तालुक्याच्या वतीने, शिवसैनिकांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि यांनी ही चुकी न सुधरवल्यास किंवा शिवसैनिकांची माफी न मागितल्यास आम्ही सदर निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य जामनेर तालुक्यातनं भारतीय जनता पार्टीला करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. नमस्कार सर.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट भरत पवार, शिवसेना तालुका प्रमुख जामनेर.
बरं, आज सोशल मीडियावर काही मेसेज फिरत आहे आपल्या शिंदे गटातर्फे की बी जे पीचा जाहीर निषेध केला जात आहे, याविषयी आपल्याला कशी माहिती आहे?
आज गेल्या चार पाच दिवसापासून माननीय रक्षाताई खडसे यांचे जे प्रचारासाठी जे पॉम्पलेट वाटले गेले त्याच्या त्या बघितले असता त्यांच्यामध्ये मान्य रक्षाताई खडसे यांचं म्हणजे युतीतून ते उमेदवार आहे, परंतु त्यांचे जे प्रचारामध्ये जे पॉम्पलेट आहे त्यांच्यामध्ये आमचे जे दैवत आहे श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे फोटो नाही आहे.
रावेर लोकसभेतून श्रीमान बाळासाहेब.
म्हणजे आम्हाला असं तरी वाटतं शिवसेना जाणून बुजून करत आहे, कारण की ज्या विचारावर बाळासाहेबांचं पक्षप्रमुख आहे त्यांच्या विचारावर जी शिवसेना चालली आहे व द आनंद दिघे साहेब हे आमच्यासाठी दैवत आहे. आम्ही दै दैवताचा अपमान कधी सहन करणार नाही, मग तो भाजप असो या इतर पक्ष कोणी असो. तर आम्हाला रक्षाताई व तसेच भाजपांना विनंती करायची की ह्या अशा घटनेमुळे आमच्या तमाम शिवसैनिकांमध्ये रोष आहे व तसेच रक्षाताईबद्दल नाराजी आहे, तर आपण ही दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही जो होणारा अपमान आहे तो सहन करणार नाही व आम्हाला ही द ही जी काही घटना आहे आम्ही वरिष्ठापर्यंत यांना लक्षात घालूच व आम्ही ह्या घटनेचा म्हणजे भाजपचा निषेध करतो व त्यांनी त्या पद्धतीने दुरुस्ती करावी. तसेच जामनेर तालुक्यामध्ये प्रचार चालू आहे, परंतु शिवसेनेला कुठेतरी कमी लेखण्याचा प्रयत्न ते करीत आहे. आमचे शिंदे साहेब दिवस रात्र माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या तिसऱ्या वेळ वेळेस पी एम करण्यासाठी मेहनत घेत आहे. आम्ही आमच्या पद्धतीने तालुक्यामध्ये पी एम माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही आमच्या सहकर्त्यांना फिरणार, परंतु आम्ही कोणत्याही उमेदवाराचा प्रचार करणार नाही, कारण की त्यांनी आम्हाला ज्या पद्धतीने वागणूक सन्मानजनक त्यांची वागणूक नाही आम्हाला मिळालेली नाही आहे. तरी ही गोष्ट आम्ही वरिष्ठांच्या कानावर घातलेली आहे. अजूनपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रचारासाठी सक्रिय होण्यासाठी त्यांचा निरोप नाही आहे व त्याच्यामध्ये अशी त्यांनी घटना केल्यामुळे आमच्या तमाम शिवसैनिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यांनी वेळीच दखल घ्यावी ही मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.